Good morning friends. तर सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. 7:15ला मुलांना स्कूलला ड्रॉप केलं, म्हणजे गेटबशी ड्रॉप केलं, बस येते त्यांना न्यायला. सो त्यानंतर मी ना मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळं 5 झाडांचे 5 डहाळे लागतात, तर ते आमच्या सोसायटीचं जे गार्डन आहे ना तेच घ्यायला आली आहे. आणि सोसायटीमध्ये ना 3 असे छोटे छोटे गार्डन्स आहेत, म्हणजे 2 घरांची जी लाईन आहे त्याच्यामधला जो स्पेस आहे ना त्यांनी गार्डन केलं आहे. तर जांभळ, पेरू, आंबा आणि एक फुलाचा डहाळा मी घेतला आहे. चिकूचा म्हणाल तर आपल्या टेरेसवर आहे, तिथून मी एक घेईन. चला तर सकाळ सकाळची ही तयारी करते आहे. चहा वगैरे घेऊन मग पूजेला मी सुरुवात करेन, कारण पूजा करायला बराच वेळ लागतो. भरपूर थंडी आहे, एकदम गरमागरम चहा घेतला ना मस्त तरतरी येईल. तर हे आहे आपलं चिकूचं झाड आणि बऱ्यापैकी छान म्हणजे वाढलं हे. त्याचबरोबर या साईडला पमेलोचं झाड आहे, पपनस पण याला म्हणतात.
आणि या झाडाला सुद्धा भरपूर फुलं आलेत, म्हणजे कळ्या आल्यात, फुलं आलेत. फळ अजून आलं नव्हतं, चिकूला आले होते आणि लिंबू पण आपण भरपूर काढले होते. फक्त ह्याची वाट बघत होतो आणि मे बी या वर्षी याची सुद्धा फळं आपल्याला खायला मिळणार आहेत. खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की पूनम US मध्ये असताना मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत होतीस आणि इथं आल्यानंतर केले नाहीस का म्हणून, कारण 2 गुरुवार ऑलरेडी झाले होते त्यामुळे आल्या असाव्यात अशा कमेंट्स. पण खरं सांगू का, मी लहानपणापासून मार्गशीर्ष महिन्यातले हे गुरुवार करते, कधीही चुकवलेले नाहीत. US मध्ये सुद्धा मी गुरुवार करत होते मार्गशीर्ष महिन्यातले, आणि इथं सुद्धा या घरी मागच्या वर्षी मी मार्गशीर्ष महिन्यातले सगळे गुरुवार केलेले आहेत. त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही सर्वांनी पाहिलाच असेल. आणि हे सगळे गुरुवार होते ना, त्यापैकी एखादा गुरुवार मी व्हिडिओ करणारच होते. काय होतं, कधी कधी खूप सारे व्हिडिओ बनवते आणि पोस्ट करायला खूप उशीर होऊन जातो, त्यामुळे म्हटलं की जाऊ दे, ह्या वेळेला गुरुवारचे खूप सारे व्हिडिओ न बनवता एखादा व्हिडिओ करावा म्हणून. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या या तिसऱ्या गुरुवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. नेहमीप्रमाणे सकाळपासून भरपूर माझी छान तयारी झालेली आहे आणि पूजा तर मला 2 तास तर आरामात लागतात, कारण मला जशी हवी आहे ना तशी मी पूजा करत असते, त्यामुळे सगळा निवांत वेळ. आणि व्हिडिओला सुरुवात संध्याकाळी करतीये. स्वयंपाकात काय बनवलंय आणि पूजा कशी केली आहे, ऑफकोर्स तुम्ही माझ्या 2 मैत्रिणीची वाट बघत होता. मागच्या एका व्हिडिओमध्ये कमेंट्स आल्या होत्या की पूनम तुझ्या जुन्या मैत्रिणी कुठे आहेत, तर त्या सुद्धा आज तुम्हाला दिसणार आहेत या व्हिडिओमध्ये. आणि आज मी छान अशी साडी नेसलेली आहे, मागचे 2 गुरुवार ड्रेस घातला होता, तर पिंक कलरची अशी ही साडी.
तर संध्याकाळची दिवा अगरबत्ती माझी झाली होती, पण आता मी पुस्तक वाचायला बसणार आहे. त्याच्या आधी समया लावती आहे. बरीच लोकं विचारत होती की तुझ्या जुन्या मैत्रीण भेटत नाही का, तर आम्ही सारखं भेटत असतो, पण मी व्हिडिओ बनवत नसते. अगदी परवाच त्या माझ्या घरी सकाळ सकाळी आल्या होत्या वॉक करत आणि सरप्राईज दिलं होतं. तेव्हा आम्ही बसून मस्त असा चहा घेतला, गप्पाटप्पा केल्या आणि मग त्या गेल्यानंतर माझ्या आंघोळ वगैरे झाली होती.
देवासाठी मी खूप छान असं पितळेचं ताट आणलेलं आहे नैवेद्य भरण्यासाठी. मी एका शॉपमध्ये गेले होते काही कारणासाठी आणि मला इतकं आवडलं ना, म्हटलं घेऊयात. आणि माझ्याकडे नव्हतंही असं. आणि हळूहळू मी ना छान छान असं सेट बनवतीये आणि मला ह्या खूप छान गोष्टी मिळाल्या. आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार सुरू होणार होता हेही माहिती होतं, म्हटलं एक छान खरेदी करा. हे सुद्धा पितळेचं आहे. आपण फुलं घेऊन येतो ना, तर मला असं वाटलं की देवासमोर ठेवायला हे सुद्धा म्हणजे प्रॉपर एक सेट होईल. हाच माझा म्हणजे हेतू होता की छान पितळेचा सेट करावा म्हणून. आणि देव सगळे आपले पितळेचे आहेत, म्हटलं नैवेद्याचं ताट सुद्धा असं छान पितळेचं असावं. कसं वाटतंय?
तर धूप लावण्यासाठी धूपदाणी घेतली आहे, नव्हती माझ्याकडं. आणि त्यानंतर फ्लॉवर पॉटसुद्धा पितळेचा आणि असा हा सेट.
ना अशा ह्या 5 वाट्या आहेत आणि एक ग्लास. ॲक्च्युली हा विसरला होता, त्या शॉपवाल्यांनीच म्हणजे आठवण करून दिली, तुम्हाला पाण्यासाठी लागेल का, म्हटलं इतकं सगळं घेते तर द्या म्हणून. आणि ह्या दोन गोष्टी तर मला खूप आवडल्या. आणि कोशिंबीर, स्वीट अशा सगळ्या गोष्टी होऊन जातात नाही का. सो ये. आणि हे पितळाचं खूप छान असतं, म्हणजे आपण सुद्धा यामध्ये जेवायला काहीच हरकत नाही, नाही का, म्हणजे घ्यायला हव्या चार, <laughs> कारण आजकाल पुन्हा पितळेच्या वगैरे गोष्टी सगळ्या वापरायला लागल्यात लोक ना. सो बघू आपण सुद्धा असे एक 4-5 ताटं घ्यायला काही हरकत नाही, म्हणजे सणावाराला किंवा रोज जेवलं तरी काही हरकत नाही मला असं वाटतंय. कारण मोठा आपण पॅन वगैरे घेतो ना, तेव्हा cooking करून त्याची कलई वगैरे जाते आणि ते प्रॉपर मेंटेन करावं लागतं. पण मला वाटतं हे फारसं मेंटेन करावं लागणार नाही, कारण जेवण झालं की धुवून ठेवणार, म्हणजे गरम होणं किंवा आपण फ्राय वगैरे नाही करणार. सो बघू, पुढचा विचार आहे माझा, वाटलं छान वाटलं तर मी असा एक सेट घेईन. आणि याच्यामध्ये खूप प्रकार होते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या वाट्या सुद्धा होत्या आणि ताटांचे सुद्धा खूप प्रकार होते, म्हणजे छोट्या ताटापासून मोठ्या ताटापर्यंत. पण मी हे मीडियम घेतलंय कारण देवासमोर बसेल सुद्धा ते प्रॉपर. सो येस, पटकन धुते, मैत्रिणी वाट बघायला पुन्हा वावर असं असेल त्यांना. हा साक्षी,
ॲक्च्युली मला ना आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. खरं सांगू का, खूप दिवस झालं पुरणपोळी खाऊन, पण आज ना मनात आला विचार, पण त्याच वेळेला ना घरी एक छोटंसं काम काढलं होतं आम्ही, त्याच्यासाठी लोकं आलीत आणि सकाळी आली होती आणि 2पर्यंत ते काम चालू होतं. आणि त्यानंतर मात्र मला खूप कंटाळा आला आणि म्हटलं जाऊ द्या आज स्वयंपाक पुरणपोळीचा न करता छान अशी गव्हाची खीर बनवलेली आहे. येस, जोडगहू असतात ना त्याची, नवऱ्याला तर खूप आवडते आणि आम्हा सर्वांनासुद्धा.
निघतायत.
नाही रे काळा बघ,
मी याचं काढलं बघ.
ह्या बांगड्या घातल्या ना, ह्या कलर जातेल्या बांगड्या असतील, घामाला ना सगळा लागतो कलर.
हो, कलर सगळा कलर जातो.
वेलवेटचे ना?
वेलवेटच्या बांगड्या. माझ्याकडे पण खूप 4-5 कलर आहेत. <laughs> मी यायचेच ना मागच्या वर्षी ग, तर मग आपलं 6 वाजेपर्यंत आवरून जायचं सगळं.
हा हा, हो हो, फिक्स होता आणि आणि कोण येणार म्हटल्यावर आपलं लवकर आवरून होतं ना.
आवरायचं 6 वाजेपर्यंत आपण काय.
छान वाटतात ना पितळेचे.
मग रिच मला गोल्डन कलर इतका आवडतो ना. <laughs> वाईन नाही. मी सगळे देवाऱ्यामधले सगळे देव पितळेचे केले आणि गणपती चांदीचा होता तर तो सुद्धा मी पितळेचा केला. तो चांदीचा आहे पण चांदीचा तो देऊन ना गणपतीसाठीच एखादा आपण दागिना घेऊ नाही का.
चांदीचं असते.
आता तो दिल्यानंतर आपण काय करणार त्याचा. मुगाचे पापड केले होते, म्हणजे घेतले होते मी आज पहिल्यांदा तळले.
भात ना एका वाटीत टाकायचं आणि तसं उघडत ठेवायचं, ते छान शेप येते.
तसं करू. हां हां
त्याला तूप वगैरे लावते.
वाटीला तूप लावायचं ना आधी?
ते पण वाटीत पण येतं ते.
हां, वरती नाही, ते कांदा ठेवले. काय विसरायला नको. मग त्याच्यावर काय घालू?
कशावर?
भातावर तूप आणि साखर.
भातावर तूप आणि
ॲक्च्युली सगळा स्वयंपाक केला आणि शेवटी मी चपात्या करायला घेतल्या होत्या. 3-4 चपात्या झाल्या, तेवढ्यात साक्षी आली आणि उरलेल्या चपाती करायला तिनंही मदत केली. फ्रेंड्स असले की भारी असतं नाही का, गप्पा टप्पा करत वेळ कसा जातो कळत नाही.
तुला एकदा आपण केलं पण होतं बहुतेक.
साखरेचं कुठे?
इकडं वर आहे, वरती.
साखर, तूप का वरण टाकायचं?
वरण पण टाकतात, पण वरण वाटीत ठेवलंय.
वरण पण टाकू शकते असं, म्हणजे वाटीत पण ठेवतात आणि भातावर पण टाकू शकतात.
टाकायचं.
ओंकार, हॅलो, आम्हाला भेटायला नाही आला का?
दिव्यानं खूप छान अशी मला नैवेद्य भरायला Kitchen मध्ये मदत केलेली आहे. चला स्वयंपाकामध्ये काय काय बनवले दाखवते. हे आहेत पापड कलरफुल मुलांसाठी आणि मुगाचे पापडसुद्धा. पहिल्यांदाच मी आणलं होतं हे पॅकेट. त्याच्यानंतर बटाट्याची भाजी ढबू मिरची घालून केलेली आहे. येस, कॅप्सिकम पहिल्यांदाच ही पण केली आहे कॅप्सिकम घालून, मुलांना फारशी आवडत नाही नाही का. सो आणि या बाजूला म्हणाल तर भजी, येस, आणि त्याचबरोबर जिरा राईस सिंपल असा. कोबीची भाजी आहे, याच्यामध्ये हिरवे वाटाणे आणि गाजर घातलेले आहेत. त्याचबरोबर कोशिंबीर आहे, लोणचं आहे आणि वरण.
वरण हे तूर डाळीचं आज बनवलं आहे. चपात्या बनवलेल्या आहेत, गव्हाची खीर आहे, भातावर घालण्यासाठी तूप आहे घरचं, दूध आत्ताच तापवलं आहे आणि म्हणजे अशा सगळ्या गोष्टी मी रेडी केलेल्या आहेत. पंचपक्वान हवं नाही का प्लेटमध्ये. सो यस, असा हा माझा स्वयंपाक आजचा. तर खूप छान अशी पूजा झालेली आहे आणि या पुस्तकामध्ये ज्या शेवटच्या लाईन आहेत ना त्या खूपच छान आहेत आणि अशीच प्रार्थना मी नेहमी करत असते. कळशीमध्ये ना 5 झाडांचे 5 डहाळे ठेवलेले आहेत, रांगोळी घातलेली आहे, नैवेद्यसुद्धा रेडी झालेला आहे आणि त्याचबरोबर काही फळे ठेवलेली आहेत, पैसे, सुपारी, दक्षिणा, विडा ठेवलेला आहे आणि आई लक्ष्मी अशीच येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दुपदुपट्यांची लयलूट होऊ दे, माझा नमस्कार तुला पोहोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच प्रार्थना. पुस्तकात लिहिल्याप्रमाणे अशी प्रार्थना मी नेहमीच करत असते.
गुलाबाचं फुल आणले ते जा घाल एका साईडला आहे.
आहे पिन आहे. हा.
साक्षी ये तू पण घाल.
मागच्या वेळेस लावलं होतं ना गजरा, मागच्या वेळेस लावलं होतं ना गजरा.
हा हा, तुला मी लावू का?
कुठं लावता येईल आता कसं? मी तर कधीच फुल नाही लावलं.
माझे पिन दिले मला.
हे घे, हे घाल. मी दोन आणल्या होत्या. बस साक्षी, चला पुस्तक. तर चला, आम्ही छान बसलेलो आहोत आणि आता पुस्तक वाचून झाल्यानंतर आम्ही भेटतो. म्हणजे पुस्तक वाचणार आहे, कथा आणि त्याच्यानंतर आरती. पाणी देऊ तुला ओंकार पिऊ.
खाली छान आम्ही बसलो होतो, निवांत लक्ष्मी माताची कथा वाचली, त्याच्यानंतर गणपतीची आणि लक्ष्मी माताची आरतीसुद्धा केलेली आहे. नैवेद्य दाखवून झाला. मुलांना जेवण पटकन दिलेलं आहे कारण उद्या त्यांची शाळा आहे. मुलांचं एकदा जेवण झालं आणि ते बेडवर गेले की मग माझं अर्धं काम झाल्यासारखं वाटतं. माझं उरलेलं काम मात्र निवांत असतं. मैत्रिणींनी नैवेद्य भरायला आणि ताटं सगळ्यांना आता करायला खूपच मदत करतायत. आणि कमेंट्सही अधूनमधून येतात की पूनम तुझ्या घरी मैत्रिणी येतात आणि त्यांना तू काम लावतेस का? तर मी बिलकुल त्यांना काम लावत नाही, ते हक्कानं ह्या सगळ्या गोष्टी करतात. आणि जेव्हा मी त्यांना म्हणते ना हे करू नका, तर त्यांना वाईट वाटतं. ते म्हणतात अगं फ्रेंड्स आहोत ना, मग अशा काही फॉर्मॅलिटीज नको करू नकोस वगैरे. आणि त्या खरंच मनापासून ह्या सगळ्या गोष्टी करतात, मला भेटायला येतात, माझ्यावर गप्पा मारायला, मला भेटायला यायला त्यांना खूप आवडतं.
माझ्या अशा ह्या दोन लक्ष्मी आलेल्या आहेत आणि मी सुद्धा इथं बसतीये, त्यांना काय हवं असेल तर दे. आणि त्या दोघींनी सगळेच इथं आणले, म्हणजे उठायला नको आम्हाला. हा, आता निवांत आम्ही तासभर जेवणार आहे. हा, <laughs> गप्पा मारत आम्हाला आज वेळच नाही मिळाला गप्पा मारत.
बाबा दादा आवाज येतो? बस.
आता बरोबर गेलाय. आता बरोबर गेला आवाज.
दादा आवाज नाही आला.
साक्षीने तुला 2 वेळा हाक मारली. अरे
आमचा आवाज नाही येत त्यांना, बघ तुझाच आवाज येतो.
अरे
तुमचा ऍक्च्युली आवाज आला मला, येस म्हटलं.
ऐकू आलंय.
साक्षीचा आवाज ऐकायला आला ना त्यांचा.
माझा आवाज नाही. ती म्हटली
ऍक्च्युली मी येस म्हटलं ना, ते मे बी आवाज जास्त आला.
बहुतेक जेवण नाही केलं.
मी आलेले आहेत आणि आता आम्ही छान जेवायला बसलोय. किती वाजले हो, लक्षच नाही आता, 9:30 वाजले.
खूप झालं ना सगळं जेवण.
ती भेंडी असती ना,
तर साक्षी मॅडमनी ना हे भेंडी आणली आहे. बेसन भेंडी आहे का?
मसाला
मसाला भेंडी आहे. ही कशी वेगळी आहे का?
वेगळी आहे. हा, परफेक्ट आहे एकदम, म्हणजे एकदम कच्ची नाही, एकदम
बघू, टेस्ट करू. परफेक्ट. अरे मला पण टेस्ट करायला दे, कुठे गेला तू?
प्लेन करते, स्वराला पण प्लेन आवडते, मला मसाला आवडते.
छान वाटते. प्लेन नाही तर
प्लेन मध्ये ना तेव्हा काही नसतंच म्हणजे ते.
कांदा असतो.
पण मग ती दर आठवड्याला होतेच ना प्लेन, मसाला कधीतरी करते मी.
हो.
तू म्हणलं ना बेसन भेंडी, मसाला भेंडी.
मसाला भेंडी, बेसन नाही, मसाला.
अगं तू एकटी भेंडी करायची ती बंदच केली, ती मस्त लागायची दह्याबरोबर करपल्यासारखी.
छान वाटते ती बेसन तळून,
हा हा, तेच ते म्हणाले.
तळून तळून काहीतरी.
हा तळून एकदम क्रिस्पी.
म्हणजे तळून घ्यायचं, क्रंची होते.
हा.
दही फेटायचं, पाणी वगैरे नाही घालायचं, दही फेटायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि मीठ घालून फेटलं ना, त्यात भेंडी टाकायची खायच्या वेळेला, आणि वरनं जिरा पावडर आणि लाल तिखट पावडर. चला, thank you so much. हा एकदम Special होतंय माझा असा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार ह्या दोघी आल्या की.
Thank you.
आणि पूजा पण छान झाली हा.
हो, छान झालं.
हो,
आणि साक्षीला खीर आवडली, पहिल्यांदा 2 वेळा खाल्ली असेल, नाही तर ती सहसा एवढं खात नाही.
हो, गोड खात नाही.
साहेब सोडून येतं का? कारण आता किती वाजलेत माहितीये का?
हो, चला.
10:45.
10:45.
10:45 वाजायला आले आणि थंडी आहे, नाहीतर त्या गप्पा मारत वॉक करत जातात.
घरी गेलो असतो.
हा, ह्या वेळेला थंडी आहे, मागच्या वेळेला तुम्ही बाय बाय.
हो. फूल आलं याला.
मैत्रिणी म्हणाल्या तू पण चल आता आम्हाला सोडायला घरी. सोडायला चाललंय. आणि तुझं नेहमी असतं, म्हणजे नेहमी झालंय असं नाही का?
हो.
मागच्या वर्षी तर म्हणजे चारी गुरुवार केले होते आपण ना, तू आली होती तर तिला सोडायचं काम आमचं होतं आणि मी अशीच आवरून चालले त्यांना सोडायला.
हो.
चला, आणि तसं पण तुझं होतं ना, येत नाहीस येत नाहीस, चल.
ते कसं काय ट्रॅफिक?
अरे कशी नाही मध्येच थांबले. अरे देवा, आता वेळ लागेल.
गाडी
नाही का, ते फक्त आत घेते तिथे लेफ्टला ना, त्यासाठी.
ओ बरोबर.
त्या गाड्या कशा लावतात ना इथं.
ॲक्च्युली मागच्या वर्षी चारही गुरुवार साक्षी आली होती पूजेसाठी आणि आम्ही जेवण केल्यानंतर वॉक करत इथंपर्यंत यायचो आणि त्यानंतर नवरा मला न्यायला यायचा.
चल बाय बाय.
अशा पद्धतीनं साक्षी आणि दिव्याला सोडून आली आहे मी. दमले दमले दमले. सकाळी 6ला उठले होते. मुलांची शाळा, चावी. सकाळी अशी सुंदर छोटीशी रांगोळी काढली होती उमऱ्यापाशी आणि आता मला पटकन Kitchen क्लीन करायचं आहे. ॲक्च्युली मैत्रिणी होत्या ना तेव्हाच अर्धं Kitchen क्लीन झालं होतं. त्या म्हणाल्या आम्ही गेले की तुला कंटाळा येईल म्हणून. खूप छान अशी पूजाही झालेली आहे आणि मैत्रिणीही येऊन गेल्या. ॲक्च्युली पहिल्या गुरुवारी किंवा शेवटच्या गुरुवारी मी बोलवत असते फ्रेंड्सना, पण पहिल्या गुरुवारी आणि दुसऱ्या गुरुवारी खूप बिझी होतो आणि आज तिसरा गुरुवार आहे, चौथ्या गुरुवारी बोलवायचं होतं, पण काय झालं की सुट्ट्या आहेत पुढच्या आठवड्यात भरपूर, त्यामुळे एक मैत्रीण गावी जाणार आहे आणि एक मैत्रीण फिरायला जाणार आहे. या गुरुवारी त्या अवेलेबल सुद्धा होत्या, म्हणजे पुढच्या गुरुवारी नाही आहेत म्हणून म्हणतीये. आणि तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना आजचा हा व्हिडिओ पाहायचा सुद्धा होता मार्गशीर्ष महिन्यातला. तर सकाळी 6ला उठले होते आणि आता 11 वाजलेले आहेत. अजून किचनमधली भांडी सगळी बाहेर ठेवून कट्टा ओटा पुसायचा आहे मला आणि फ्रेशही व्हायचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.